आज मी साबुदाणा चिप्स बनवलेले आहेत. तर बघा इथं मी तळत आहे. तर बघा साबुदाणा चिप्स असे किती छान असे फुललेले आहेत आणि असे तळताना बघा दोन पटीने असे फुगलेले आहेत. तर तुम्हाला वाटत असेल की साबुदाणा चिप्स कसं काय, तर तुम्ही मी रेसिपीमध्ये जसं सांगितलं आहे तसे तुम्ही नक्कीच एकदा बनवून बघा. तुम्हाला साबुदाण्याची अजिबात चव लागणार नाही, जसे की आपण चिप्स खातो असंच तुम्हाला वाटेल.
नमस्कार, तुम्हा सर्वांचं परत एकदा आजच्या नवीन रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे.
तर चला मग उशीर न करता आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि हा साबुदाणा आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात इथं मी एक कुकरचा डब्बा घेतलेला आहे आणि त्या डब्यामध्ये हा साबुदाणा घातलेला आहे. तर ही वाटी पाहू शकतात. तर नंतर आपल्याला पाण्याचं प्रमाण देखील याच वाटीने घ्यायचं आहे, कारण ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतलेला आहे तर त्याच वाटीने आपल्याला नंतर पाण्याचंही दे प्रमाण त्याच वाटीने मोजून घ्यायचं आहे. तर इथं साबुदाणा मी दोन तीन पाण्याने खळखळ असा धुवून घेते आणि त्याच्यावरचं जे पाणी आहे तर ते पाणी आपल्याला अलगद असं नितळून काढायचं आहे, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. तर इथं साबुदाणा मी दोन पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये भिजण्यासाठी थोडंसं पाणी घालून एक कप पाणी घातलं आणि दोन तास आपल्याला हा साबुदाणा भिजवून घ्यायचा होता. तर हा दोन तास साबुदाणा आपण भिजवून घेतलेला आहे. तर इथं साबुदाणा चांगला भिजलेला आहे, दोन तास झालेला आहे. तर बघा साबुदाणा मस्तपैकी असा भिजलेला आहे. असा बोटावर घेतला तर पटकन असा दाबतो. आता हा साबुदाणा चमच्याने आपल्याला पूर्ण मोकळा करून घ्यायचा आहे, जसा की मी व्हिडिओमध्ये दाखवते तर त्याप्रमाणेच आपल्याला असा चमच्याने पूर्ण असा मोकळा सुटसुटीत करून घ्यायचा. आता इकडे मी एक स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे आणि मोठंच पातेलं घेतलेलं आहे, कारण कसं आपल्याला पाणी आता इथं चार वाट्या पाणी घ्यायचं आहे. तर बघा या वाटीने मी साबुदाणा घेतलेला होता एक वाटी, तर याच वाटीने आपल्याला पाणी देखील काय करायचं आहे त्याच वाटीने मोजून घ्यायचं आहे. तर एक वाटी साबुदाणा आहे तर त्यासाठी त्याच वाटीने आपल्याला चार वाट्या पाणी घ्यायचं आहे. तर हे पाणी आणि साबुदाणा आपल्याला एकत्र हे करायचं आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही घेतानीच मोठंसं मोठं पातेलं घ्या. तर बघा इथं मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर असंच आपल्याला या वाटीने घेतलं त्याच वाटीने चार वाट्या घ्यायचं, तर दोन वाट्या झालं.
तीन आणि चार वाट्या पाणी घेतलेलं आहे. तर आता मी इकडे गॅस चालू केलेला आहे आणि आता आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचं आहे. तर हे पाणी चांगलं असं कडक गरम करायचं आणि त्याच्यामध्ये नंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि इथं एक मी मोठं बटाटं घेतलेलं आहे आणि त्याचं साल्ट वरचं छिलून काढलेलं आहे. आणि नंतर इथं मी एक खिसणी घेतलेली आहे आणि त्या खिसणीने आपल्याला हा बटाटा खिसून घ्यायचा आहे. जर तुम्हाला दोन बटाटे घालायचे असतील तर तुम्ही दोन बटाटेही घालू शकता. तर मी इथं एकच बटाटा घेतलेला आहे आणि तो पूर्ण बटाटा मी असा खिसून घेतलेला आहे. जर त्याच तर त्याचा जो किस आहे तर तो किस आपल्याला या पाण्यामध्ये घालायचा आहे. तर मी पूर्ण हा किस बघा बटाट्याचा पाण्यामध्ये घातलेला आहे आणि चमच्याने आता हे आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि त्यातच बटाटा देखील खिसलेलं घातलेलं आहे. आता याला मस्त अशी उकळी आणायची आहे. तर गॅस मी फुल केलेला आहे म्हणजे पटकन उकळी येते. तर पाहू शकतात बघा इथं पाण्याला उकळी आलेली आहे. आणि आता या पाण्यामध्ये आपल्याला जो हा साबुदाणा आहे भिजवलेला तर तो साबुदाणा घालायचा आहे. तर मी गरम पाण्यामध्ये बघा साबुदाणा घातलेला आहे आणि चमच्याने आपल्याला पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. आणि आता गॅस मी बंद करते. तर पाहू शकतात बघा मी गॅस बंद केलेला आहे आणि याच्यावर आता झाकण ठेवून आपल्याला रात्रभर हे असंच ठेवायचं आहे. कारण कसं उकळत्या पाण्यामध्ये आपण एक बटाटा घातलेला आहे आणि साबुदाणा एक वाटी घातलेला आहे भिजवलेला. तर तुम्ही म्हणताल की आपण साबुदाणा याच्यामध्ये घातलेला आहे मग चिप्स कसं काय चिप्स कसं काय बनवणार? तर तुम्ही तुमचा विश्वास बसेल बसत नसेल तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच मी व्हिडिओमध्ये जसं सांगितलं तसे तुम्ही चिप्स बनवून बघा. तुम्हाला साबुदाण्याची अजिबात चव लागणार नाही. तुम्ही जसे बटाट्याचे चिप्स खातात तर तीच चव इथं लागणार आहे.
तर बघा मी रात्रभर मी हा काय केलं होतं, हा साबुदाणा गरम पाण्यात भिजू घातला होता. म्हणजे सर उकळत्या पाण्यामध्ये आपण बटाटा उकडून खिसून घातलेला होता. तर बटाटा त्या उकळत्या पाण्यात आणि शाबू शाबू आणि बटाटा आपण रात्रभर भिजत तसाच घातलेला होता गरम पाण्यामध्ये झाकण ठेवून. आणि सकाळी पाहिलं तर तो बटाटा पूर्ण असा शिजला, उकडला गेला त्या गरम पाण्यामध्ये आणि साबुदाणा पण असा पूर्ण फुगला, असा भिजून बघा तर त्याच्यामध्ये बिलकुल पाणी राहिलं नाही. आणि नंतर आपल्याला हा साबुदाणा आणि ह्या जे बटाटं जे खिसलेलं होतं तर हे मिश्रण आपल्याला काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालायचं आहे आणि मिक्सरला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये पाण्याचा एक थेंब देखील घालायचा नाही. तर हे मिक्सरला पटकन बारीक होतं, अगदी एक मिनिटात पटकन बारीक होतं. आणि हे पाहू शकतात बघा, हे मिश्रण मी असं बनवलेलं आहे. फक्त एका बटाट्यामुळे आपल्याला पूर्ण म्हणजे चिप्सची चव लागते. जे आपण ही रेसिपी बनवत आहोत तर त्या रेसिपीला बघा, जे आपण चिप्स बनवणार आहोत तर त्याला पूर्ण फक्त एका बटाट्यामुळे चिप्सची चव लागणार आहे. तर नक्कीच तुम्ही बनवून बघा. तर इथं बघा मी जसं बारीक करून घेतलं आहे हे मिश्रण तसंच आपल्याला पूर्ण हा साबुदाणा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. आणि पाहू शकतात एका बटाट्यामुळे जे हे मिश्रण आहे तर त्याचा कलर जसा आपण चिप्सचा कलर तळल्यानंतर येतो तर सेम तसाच येतो, थोडासा असं पिवळसर दिसतंय. तर मी आता हे पूर्ण मिश्रण काय करते, असं मिक्सरला फिरवून घेते. तर इथं मी हे मिश्रण मिक्सरला पूर्ण असं बारीक करून घेतलेलं आहे आणि शेवटी थोडंसंच राहिलेलं आहे. तर मी ते शेवटचं एक भांडं राहिलेलं आहे तर मी ते पूर्ण बारीक करून घेते. बघा जसं मी हे पातेल्यात मिश्रण बारीक करून घेतलं आहे तसंच तुम्ही पण घ्या आणि जेवढं होता होईल तेवढं आपल्याला हे मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे, मोठं अजिबात ठेवायचं नाही. आणि मी पूर्ण मिक्सरमधून काढून घेतलं आहे. तर पाहू शकतात बघा किती घटसर झालेलं आहे ते. याच्यामध्ये बिलकुल पाणी घालू नका. आणि इथं मी हॉलमध्येच हे चिप्स बनवत आहे. इथं एक मी मेन कापड आतरलेला आहे फॅनच्या हवेलाच आणि इथं घेतलेला आहे मी एक छोटासा पोहे खायचा चमचा. तर त्या चमच्यानेच आपल्याला काय करायचे आहेत, आपण जसे चिप्स चिप्सचा जो आकार असतो तर तेवढ्यालेच आपल्याला हे चमच्याने हे चिप्स असे पसरून घ्यायचे आहेत. चिप्स जेवढ्या आकाराचे असतात तर तेवढ्याच आकाराचे आपल्याला हे चमच्याने फक्त काय करायचं, एक चमचा घ्यायचा आणि त्याच्यावर अलगद थोडासा चमचा फिरवायचा.
तर पाहू शकतात बघा किती छान असा हा चिप्सचा आकार इथं बनवलेला आहे. तर याच प्रकारे आपल्याला पूर्ण चिप्स असे बनवून घ्यायचे आहेत. तर बघा इथं मी पूर्ण चिप्स बनवून घेतलेले आहेत आणि फक्त एक वाटी बटाटा आणि एक वाटी साबुदाण्यापासून बघा आपले किती खूप मोठे असे चिप्स झालेले आहेत. तर आता मी एक दिवस हे फॅनच्या हवेला घरामध्ये सुकवून घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये एक दिवस वाळवून घेणार आहे. आणि हे घरामध्ये पण एक दिवसात असे कडक वाळून हे होतात, पण कसं जाळी वगैरे लागू नये म्हणून आपल्याला परत एक दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात इथं चिप्स आपले कडक वाळलेले आहेत आणि बघा जसा चिप्सचा कलर असतो तसाच देखील इथं आपला हा चिप्सचा कलर आलेला आहे. तर पाहू शकतात अगदी पांढरे शुभ्र असे आणि फक्त ते एक बटाटा घातल्यामुळे त्याच्यामुळे आपल्याला चिप्सचा कलर इथं आलेला आहे, थोडासा पिवळसर दिसत आहे. चवीला इतके खूपच टेस्टी लागतात, अगदी तोंडात टाकतात जिभेवर हा चिप्स विरघळतो. तर नक्कीच एकदा तुम्ही बनवून बघा. बघा किती पांढरे शुभ्र अगदी असे काचेसारखे आपले चिप्स इथं तयार झालेले आहेत. तर मी तुम्हाला लगेच तळून पण दाखवणार आहे. आणि फक्त एक वाटी साबुदाण्यापासून बघा अख्खं एक ताट फुल भरून आपले चिप्स इथं झालेले आहेत आणि दिसायला पण खूपच सुंदर झालेले आहेत आणि चवीला पण तेवढेच टेस्टी लागतात. तर लगेच मी इकडं तळून दाखवते. इकडं तेल गरम करायला ठेवलेलं आहे, गॅस फुल केलेला आहे आणि तेल कडकडीत असं तापलेलं आहे. आणि इकडे मी एक ताट घेतलेलं आहे आणि ताटामध्ये चाळणी ठेवलेली आहे, कारण कसं आपल्याला हे चिप्स तळलेले नंतर या चाळणीमध्ये काढायचे आहेत. तर बघा तेल मस्त तापलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बघा मी चिप्स सोडते. तर बघा किती छान असे फुललेले आहेत आणि जसा चिप्सचा कलर येतो तसाच देखील आपल्या या चिप्सला पण आलेला आहे. आणि परत आणखी मी तुम्हाला एक दोन तळून दाखवते. आणि कढईमध्ये टाकताच बघा किती छान असे फुलतात, अगदी असे खुसखुशीत होतात हे चिप्स. तर नक्कीच एकदा तुम्ही ही रेसिपी बनवून बघा आणि रेसिपी माझी तुम्हाला कशी वाटती तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर मी आता एक ताट भरून चिप्स हे तळून घेते. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील, थोडी जरी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही माझ्या Kirtis recipe and vlog या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बघा किती मस्तपैकी आपले इथं चिप्स तळून घेते मी.
आणि तळताना चार चार पाच पाच देखील तुम्ही टाकू शकतात. आपण जसे चिप्स टाकतो तसे तुम्ही कढईमध्ये बसतील असे एवढे टाकू शकतात आणि तळून घेऊ शकतात. तर बघा किती असे खुसखुशीत झालेले आहेत आणि याच्यामध्ये तेल बिलकुल राहत नाही. आणि नक्कीच तुम्ही ही रेसिपी बनवून बघा आणि तुम्हाला ही चव कशी वाटली तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला साबुदाण्याची चव लागली की चिप्सची चव लागली, आणि जरूर एकदा ही रेसिपी बनवून बघा. तर खूपच सुंदर अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही एकदा जर ही रेसिपी बनवली तर तुम्हाला क-, परत परत बनवून हे चिप्स खावेसे वाटतील. तर नक्कीच एकदा ट्राय करा ही रेसिपी आणि रेसिपी माझी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला माझ्या व्हिडिओची लिंक कॉपी करून तुम्ही शेअर करू शकतात. आणि हीच रेसिपी तुम्ही बनवून बघा आणि कसे झाले तुमचे चिप्स तर मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.